जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. पश्चिम उत्तर पॅसिफिक आणि दक्षिण चीन समुद्रात निर्माण चक्रीवादळाला कोणत्या देशाद्वारे बुआलुई हे नाव देण्यात आलं? आता पश्चिम उत्तर पॅसिफिक आणि दक्षिण चीन समुद्रात जे एक चक्रीवादळ निर्माण झालं आहे त्याला थायलंड या देशाद्वारे बुआलुई हे नाव देण्यात आलं. या चक्रीवादळाचं काय नाव आहे? तर बुआलुई असे या चक्रीवादळाचं नाव आहे. व या चक्रीवादळाचा सर्वात मोठा फटका व्हिएतनाम या देशाला बसला असून या चक्रीवादळामुळे व्हिएतनाममधील जवळपास 30 लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे. गेल्या 24 तासात व्हिएतनाममध्ये 300 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. मित्रांनो, याआधी आपण पाहिलं होतं की रागासा हे वर्षातलं सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ असून या चक्रीवादळाला रागासा हे नाव कोणाद्वारे देण्यात आलं? तर फिलिपिन्स या देशाद्वारे हे नाव देण्यात आलं आहे. आता येथे आपण चक्रीवादळाविषयी बोलत आहोत, तर त्या संबंधित हे पॉईंट सुद्धा नोट करून घ्या. चक्रीवादळ हे कमी दाबाचे केंद्र असतं व चक्रीवादळाचा आकार गोल किंवा लंबवर्तुळाकार असतो. चक्रीवादळाची गती ही उत्तर गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने तर दक्षिण गोलार्धात घड्याळाच्या काट्याच्या दिशेने असते. आणि जे उष्णकटिबंधीय चक्रीवादळ आहेत त्यांना त्यांच्या स्थान आणि शक्तीनुसार वेगवेगळी नावे दिली गेली आहेत. यात कॅरेबियन समुद्र, मेक्सिकोच्या आखात, उत्तर अटलांटिक महासागर आणि पूर्वेकडील व मध्य उत्तर पॅसिफिक महासागरात या वादळांना हरिकेन असं म्हणतात. तर पश्चिम उत्तर पॅसिफिकमध्ये या चक्रीवादळांना टायफून या नावानं संबोधलं जातं. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले असतील. आता हा प्रश्न पहा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संघटनेला अलीकडेच 100 वर्षे पूर्ण झालीत, तर या संघटनेशी संबंधित विधाने अभ्यासा. यात पहिलं विधान काय म्हणतं? तर RSSची स्थापना 27 सप्टेंबर 1925 रोजी नागपूर येथे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी केली. या एका वाक्यातून एकूण 3 प्रश्न निर्माण होऊ शकतात. पहिला प्रश्न की या RSSची स्थापना कधी झाली? तर RSSची स्थापना ही 27 सप्टेंबर 1925 रोजी झाली आहे. व याची स्थापना कोठे करण्यात आली होती? तर याची स्थापना नागपूरमध्येच करण्यात आली होती व याचे संस्थापक हे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हेच आहेत. यावरून आपल्याला हे लक्षात येतं की पहिलं विधान बरोबर आहे. आता दुसरं विधान पाहूत. RSSच्या शताब्दी सोहळ्याची थीम 100 वर्षांची यात्रा नव्या क्षितिजांकडे ही होती. हे विधान सुद्धा बरोबर आहे. या संघटनेच्या 100 वर्षानिमित्त जी थीम होती ती 100 वर्षाची यात्रा नव्या क्षितिजांकडे हीच आहे. आणि RSSच्या 100 वर्षे पूर्तीनिमित्त सरकारने 100 रुपयाचं नाणं व एक डाक तिकीट सुद्धा जारी केलं आहे.
मित्रांनो, शेवटचं विधान सुद्धा बरोबर आहे. यात आपल्याला योग्य विधाने ओळखायची, तिन्ही विधाने योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अलीकडेच जोसेफ काबिला यांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली, तर ते कोणत्या देशाचे माजी राष्ट्रपती होते? तर जे जोसेफ काबिला आहेत हे कांगो या देशाचे माजी राष्ट्रपती होते व त्यांच्याच देशात आता त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली. आणि शिक्षा देण्यामागचं कारण काय, तर त्यांनी बंडखोर गट M23ला पाठिंबा दिल्याचा आरोप त्यांच्यावर आहे व यास्तव त्यांना युद्ध गुन्हे व देशद्रोहाच्या आरोपाखाली ही मृत्यूदंडाची शिक्षा दिली आहे. मित्रांनो, एक्झाममध्ये बऱ्याच वेळा अशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेत, त्यासाठी लक्षात ठेवा, जोसेफ काबिला हे कांगोचे माजी राष्ट्रपती आहेत व त्यांना आता त्यांच्याच देशात मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याच्या पर्यटन विभागाला 2025च्या जागतिक पर्यटन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच आंध्र प्रदेश या राज्याच्या पर्यटन विभागाला 2025च्या जागतिक पर्यटन पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. आंध्र प्रदेश पर्यटन विभागाला भारतातील सर्वात आशादायक पर्यटन स्थळापैकी एक म्हणून हा जागतिक पर्यटन पुरस्कार मिळाला आहे. मित्रांनो, याआधी काही महत्त्वाचे पुरस्कार वितरित करण्यात आलेत, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. UNEP young earth champion पुरस्काराने जिनाली मोदी यांना सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रीय भूविज्ञान जीवन गौरव पुरस्कार श्यामसुंदर राय, गोलकीपर्स चॅम्पियन्स पुरस्कार अभय बंग, राणी बंग व नवीन ठाकर या 3 भारतीयांनी मिळवला आहे. लिव्हिंग ब्रिज पुरस्काराने केअर स्टायमर यांना सन्मानित करण्यात आलं. बॅलॉन डी'ऑर पुरस्कार हा महिलांमध्ये एतना बोनमती तर पुरुषांमध्ये उस्मान डेम्बेले यांनी पटकावला. आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार हिमांशू कुलकर्णी व हा पुरस्कार पटकावणारे ते पहिले भारतीय आहेत. 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल विश्वनाथ नायर व तुम्हाला हे सांगायचं आहे की हा पुरस्कार मिळवणारे ते कोणत्या भाषेतील दुसरे व्यक्ती आहेत. अर्थशास्त्रासाठीचा नरसिंहराव स्मृती पुरस्कार हा मनमोहन सिंग यांना देण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय सैन्याद्वारे कोणत्या राज्यात ड्रोन कवच हा युद्ध सराव आयोजित करण्यात आला? तर भारतीय सैन्याद्वारे अरुणाचल प्रदेशमध्ये ड्रोन कवच या नावाने हा युद्धाभ्यास पार पडला आहे व या युद्धाभ्यासाचा उद्देश काय होता, तर पुढील पिढीच्या ड्रोन युद्धासाठी भारतीय लष्कराची तयारी दाखवणे हा या युद्धाभ्यासाचा उद्देश होता. आणि या युद्धाभ्यासाचं आयोजन भारतीय लष्कराच्या पूर्व कमांड अंतर्गत येणाऱ्या स्पियर कॉर्प्सद्वारे करण्यात आलं. नेक्स्ट क्वेश्चन, युनिसेफ आणि कोणत्या संघटनेद्वारे प्रॉमिस टू चिल्ड्रन हे अभियान राबवण्यात येत आहे? तर नुकतेच आता युनिसेफने ICCच्या सहकार्याने हे अभियान सुरू केलं असून या अभियानाचा उद्देश काय, तर सर्व मुलांना समान संधी मिळावी हे सुनिश्चित करणे व विशेषतः दुर्बल स्थितीत असणाऱ्या मुलांसाठी समान संधी निर्माण करणे हे या अभियानाचं उद्दिष्ट आहे. कोणता अभियान? तर प्रॉमिस टू चिल्ड्रन व हे अभियान युनिसेफ आणि ICC मिळून राबवत आहेत. आणि या अभियानाची सुरुवात ICC women's cricket world कपच्या भारत श्रीलंका सामन्यात करण्यात आली. बरं, यंदाच्या या ICC women's cricket world कपचं आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर यंदाचा वर्ल्ड कप भारत आणि श्रीलंका या दोन देशात आयोजित करण्यात येत आहे. या वर्ल्ड कपची ही 13वी आवृत्ती आहे व याची सुरुवात 30 सप्टेंबर रोजी झाली व हा वर्ल्ड कप 2 नोव्हेंबरपर्यंत चालेल. मित्रांनो, ICCचं फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या, इंटरनॅशनल क्रिकेट कौन्सिल व याचं मुख्यालय कुठे आहे असं जर विचारलं तर दुबई येथे या ICCचं मुख्यालय आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता जिल्हा हा भारतातील पहिला बालविवाहमुक्त जिल्हा ठरला आहे? तर नुकतेच आता अधिकृतपणे बालोद या जिल्ह्याला भारतातील पहिला बालविवाहमुक्त जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलं व बालोद आता भारतातील पहिला बालविवाहमुक्त जिल्हा ठरला. बरं, हा जिल्हा कोणत्या राज्यात स्थित आहे? तर छत्तीसगड राज्यात हा जिल्हा स्थित असून या जिल्ह्यातील सर्व 436 ग्रामपंचायती आणि 9 शहरी संस्थांना यासाठी रीतसर प्रमाणपत्रे देण्यात आलीत व गेल्या 2 वर्षात बालोद जिल्ह्यात बालविवाहाचा एकही गुन्हा नोंदवण्यात आलेला नाही. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित हा प्रश्न विचारण्यात येईल. तर लक्षात ठेवा, बालोद हा भारतातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा ठरला आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अलीकडेच कोणत्या देशाने बिश्नोई टोळीला दहशतवादी म्हणून घोषित केले? तर नुकतेच आता कॅनडा या देशाने बिश्नोई टोळीला दहशतवादी म्हणून घोषित केला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन कधी साजरा केला जातो? तुम्हाला याचं उत्तर माहितीच असेल, दरवर्षी 2 ऑक्टोबर रोजी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन साजरा केला जातो व या दिवशी महात्मा गांधी यांची जयंती असते व त्यांचा जन्मदिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा 2007 मध्ये UN मध्ये करण्यात आली होती. तेव्हापासून हा दिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जात आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, RBIचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजे शिरीष चंद्र मुर्मू यांची आता RBIचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आली. ते कोणाची जागा घेतील? तर एम रामेश्वर राव यांची जागा ते घेतील. एम रामेश्वर राव हे 8 ऑक्टोबर रोजी निवृत्त होणार आहेत. त्यानंतर 9 ऑक्टोबर रोजी शिरीष चंद्र मुर्मू पुढील 3 वर्षासाठी RBIचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून पदभार स्वीकारतील. RBI मध्ये एकूण किती डेप्युटी गव्हर्नर असतात? तर RBI मध्ये एकूण 4 डेप्युटी गव्हर्नर असतात.
आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारतातील पहिले एकात्मिक ऑन्कोलॉजी केंद्र कोठे स्थापन करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.